नमस्कार. 22 september ची अंजाळे घाटाजवळ थेट एक कार दरीत कोसळल्याची अपघाताची विशेष बातमी. अंजाळे गावाजवळ भुसावळकडे जाणाऱ्या उतारावर प्रचंड मोठी दरी आहे. या दरीच्या जवळ रस्त्याच्या कडेला कठडे बांधलेले नाही, संरक्षण भिंत देखील नाही. येथे रविवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास गावातील एक कार अनियंत्रित होत थेट दरीत कोसळली. सुदैवाने या कारमध्ये केवळ चालक होता, तो बालबाल बचावला असून प्राणहानी टळली आहे. तेव्हा नागरिकांनी या ठिकाणी धाव घेत सदर कार चालकाला मदत केली. मात्र पुन्हा या रस्त्याच्या दरीवर संरक्षण भीत तथा कठडे उभारावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. अंजाळे या गावाजवळ भुसावळकडे जाणाऱ्या रस्त्यावर उतार आहे. या उताराच्या बाजूला रस्त्याच्या कडेला भली मोठी दरी आहे. या रस्त्याच्या कडेला कठडे बांधण्यात यावे, संरक्षण भिंत बांधण्यात यावी अशी नागरिकांनी यापूर्वीच मागणी केली आहे. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम उपविभाग yawal हे दुर्लक्ष करीत आहे. यातच रविवारी सायंकाळी गावातीलच रहिवासी प्रदीप चौधरी हे आपली स्विफ्ट डिझायर कारद्वारे भुसावळकडे जात होते. दरम्यान उतारावर कार अनियंत्रित झाली आणि थेट खोल दरीत कोसळली. रस्त्याच्या कडेला जर कठडे असते तर कार दरीत कोसळली नसती, वरच अटकली असती. मात्र असे असले तरी सुदैवाने या अपघातामध्ये प्रदीप चौधरी हे कारमध्ये एकटे होते, त्यांना किरकोळ दुखापत झाली. अपघात पाहताच नागरिकांनी दुर्घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांना कारमधून बाहेर काढलेले. या रस्त्यावर पुन्हा संरक्षण भीत आणि कठड्याचा विषय समोर आला आहे. नागरिकांनी या ठिकाणी संताप व्यक्त करीत तातडीने सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी संरक्षण भिंत किंवा कठडे तयार केले नाही तर प्रसंगी रस्ता रोको आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी दिला आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
चला, गाडी कुठे आहे आपली?
नाही, नाही, हे घे.
खाली कुठे गेली गाडी?
गाडी वरती आली.
कुठे गेली?
हो नाला आहे का भाऊ कायला? हा, सडाई सीधा घुसी गेला का?
ओए भैया, हात धर, हात धर. तिकून आहे, तिकून.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी, yawal.